veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
नितीन कदम यांच्या वृक्ष लागवड मोहिमेची सुरुवात. संकल्प शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते एक कुटुंब एक झाड संकल्पनेतून वितरित करीत आहेत रोप. संकल्प शेतकरी संघटनेचे अध्यक्ष नितीन कदम यांच्या 1 लक्ष वृक्ष लागवड रोप मोफत वाटप उपक्रमाची सुरुवात 5000 झाडे वितरित करून करण्यात आली. वातावरणात होत असलेल्या बदलामुळे मनुष्याच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होत आहे. पर्यावरणाचं संतुलन ठेवण्यासाठी वृक्षारोपण व संवर्धन करणं काळाची गरज आहे. मनुष्याला भविष्यात स्वतःचं अस्तित्व टिकविण्यासाठी वृक्षसंवर्धन ही काळाची गरज बनली आहे. जर हे उपाय योजले नाही तर भविष्यात मनुष्याला गंभीर परिणामाला सामोरे जावे लागणार आहे. याकरिता संकल्प शेतकरी संघटनेचे अध्यक्ष नितीन कदम यांच्या संकल्पनेतून 1 लक्ष वृक्ष वितरित करून वृक्षारोपण कार्यक्रम राबविण्यात आला आहे. त्याचप्रमाणे बडनेरा शहरी भागातील नागरिकांच्या दारापर्यंत वृक्ष वितरित करून संगोपन चाचणी पूर्ण झाल्यानंतर आकर्षक बक्षिसे जिंकण्याचीही सुवर्णसंधी नागरिकांना मिळणार आहे. महत्त्वाकांक्षी वृक्ष लागवड मोहिमेत प्रत्येकाचा वाटा असणं महत्त्वाचं आहे. वृक्षसंपदा ही अनन्यसाधारण व मानवाला मिळालेली मोठी देणगी आहे. परिणामी वृक्ष लागवड ही लोकचळवळ झाली पाहिजे, असं प्रतिपादन नितीन कदम यांनी केलं आहे. माहिती आणि तंत्रज्ञानाच्या युगात पर्यावरण संवर्धनाकडे कमालीचं दुर्लक्ष झालंय. वृक्ष लागवड चळवळ थंडावली आहे. ती गतिमान करण्यासाठी समाजातील सर्व घटकांनी प्रयत्न केले पाहिजेत. झाडे लावा, झाडे जगवा ही संकल्पना मानवहिताची असून त्यामुळे शुद्ध हवा तसेच पावसाचं प्रमाण वाढणार आहे. म्हणून प्रत्येकानं झाडे लावून त्याचं संवर्धन केलं पाहिजे, तरच पर्यावरणाचं संतुलन अबाधित राहील. यासाठी युवकांनी पुढाकार घ्यावा, असेही नितीन कदम यांनी नमूद केलंय. दरवर्षी उन्हाचा प्रकोप वाढत आहे.